कसं म्या काय हरामखोरी व्याज बट्ट्यान थोडे पैसे.
एकही दिवस आमचा सुखा समाधानाचा जात नाही. चला, संध्याकाळ झाली, आमच्याकडचं महाभारत चालू झालेलं आहे. तर हे आम्ही दरवाजे लावून बसलो.
लोकले म्हणा हे पाहून घ्या, बोलले ते लोकले कोणता इंस्टाग्राम आला आणि कोणता ग्राम आला आणि ढमका आला याच्यावर.
काय आलं?
काय म्हणतात ना ते, कोणतं काय आलं आणि याच्यावर हे आलं.
कर्मा रिटर्न आला म्हणतात.
हो, शनी लागला म्हणा आम्हाला साडेसाती. 8 वाजले नाही तर दुकान लावून घ्या लागते, जसा कर्फ्यू लागला.
कर्फ्यू लागलेला आहे सध्या आमच्या घरात. तर ही फक्त झलक होती. असा त्रास आहे आम्हाला डेलीला घरी. ना माझ्या आईला दुकान चालवता येत, ना मला प्रमोशनचे व्हिडिओचे कामं करता येत. आमच्याच घरात आम्हालाच राहण्याची चोरी झालेली आहे. तर आज मला भरपूर प्रमोशन व्हिडिओ होतो आणि संध्याकाळी भावाचा महाभारतचा कार्यक्रम चालू झाला. तर सगळ्यात पहिले स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्कीच बनून राहा आणि तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. जे लोक म्हणतात ना कर्मा रिटर्न, कर्मा रिटर्न, तर कर्मा रिटर्न वगैरे काही नसतो. आणि कर्मा रिटर्न जर असा असेल तर मला खूप छान वाटलं की माझा कर्मा रिटर्न असा झाला. कसं आहे, आता हे घर विकण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे, परंतु मला सगळ्यात जास्त माझ्या छोट्या भावाचाच त्रास आहे. आम्ही एवढं पोलिसाचं केलं, सर्व केलं, पण पोलीस लोक म्हणतात तो ड्रिंक केलेला असतो, तो पिलेला असतो, तुम्ही शांत राहा, शांत राहा. आता शांत किती दिवस राहायचं तेच कळत नाही. घर सांभाळा, बाकीचे कामं करा. तर इथं सकाळ झाली होती आणि सगळ्यात अगोदर मी उठल्याबरोबर माझी सुरुवात होते स्वराजला स्कूल पाठवण्यापासून. तर स्वराजसाठी मी हीटरमध्ये पाणी लावून दिलेलं आहे, मी चहा घेतलेला आहे, स्वराजसाठी बटाट्याची भाजी केलेली आहे, एक चपाती केलेली आहे आणि हे टिफिन वगैरे पॅक करून ठेवते, त्याची स्कूलची बॅग काढून ठेवते, त्याचे शूज वगैरे सॉक्स सर्व मी काढून ठेवते आणि नंतर मी स्वराजला उठवायला जात असते. कारण कोणीतरी म्हणत होतं स्वराज स्कूलला जातो की नाही, तर स्वराज स्कूलला जातो, डेली जातो, एवढ्या थंडीमध्ये पण जातो आणि तो नर्सरी क्लासमध्ये आहे. तर त्याच्यामुळं इथं मी सगळ्यात अगोदर त्याची तयारी करून देत असते. तो शाळेत गेला की मग पटापट माझी कामं आवरतात. परंतु हा माझ्या भावाच्या त्रासाला आम्ही दोघी मायलेकी एवढं कंटाळून गेलेलं आहे की सांगूच शकत नाही. गुड मॉर्निंग पिलू, उठो बच्चा, चलो सुबह हो गई, स्कूल में जाना है, चलो चलो प्यारा बच्चा, अच्छा बच्चा मेरा. तर स्वराजची पूर्ण तयारी झालेली आहे. त्याच्यानंतर मी स्वराजला उठून देत असते. स्वराजला उठवल्यानंतर सगळ्यात अगोदर मी त्याला ब्रश करायला पाठवत असते. कधी कधी तो त्याच्या हाताने करतो, कधी कधी मला करून द्यावं लागतं, कारण एवढ्या थंडीत ना खूप थंडी आहे, पण तरी पण बिचारा उठतो आणि शाळेला जातो. थोडंसंही तो म्हणजे असा हे करत नाही की मम्मी थंडी आहे, माझी आंघोळ नको करून देऊ किंवा काही करून देऊ नको. कारण कसं आहे ना, या वयात मुलांना जशा सवयी लावल्या ना तशा लागतात. जर आपण म्हटलं थंडी आहे थंडी आहे, तर मुलं पण म्हणतात थंडी आहे थंडी आहे. त्याच्यामुळे मी त्याचा ब्रश वगैरे करून दिलेला आहे. ब्रश केल्यानंतर सगळ्यात अगोदर मी त्याला किचनमध्ये आणत असते आणि किचनमध्ये आणल्यानंतर थोड्याशा गप्पा गोष्टी करतो आम्ही. आणि त्याच्यानंतर मी त्याला सर्वात अगोदर देत असते बदाम आणि काजू आणि आपलं की मला मखाना याची मी पावडर केलेली आहे. काजू, बदाम, मखाना आणि खडीसाखर आपली याची पावडर केली होती. तेच पावडर स्वराला पण दिलेली आहे आणि तेच पावडर मी स्वराजसाठी सुद्धा ठेवलेली आहे. तर स्वराजला सकाळी उठल्यानंतर सगळ्यात अगोदर एक चम्मच ती मी पावडर देत असते. त्याच्यानंतर थोडंसं त्याला पाणी पाजते, म्हणजे गरम पाणी पाजते आणि त्याच्यानंतर मी त्याला दूध देते. त्याच्यामुळं शीचं प्रेशर येते आणि त्याला शी पण शाळेत जाण्याच्या अगोदर होऊन जाते. तर असा माझा नित्यक्रम आहे सकाळचा. तर आता त्याची शाळेची तयारी झालेली आहे, त्याला मी शाळेत पाठवून देते. आणि काजू, बदाम आणि मखानाची पावडरमुळे मुलांचा ब्रेनसुद्धा शार्प होतं आणि वजनसुद्धा वाढण्यास मदत होते आणि भूकसुद्धा छान लागते. तर आता स्वराज जात आहे स्कूलला. ही पावडर मी त्याला सकाळ आणि संध्याकाळ दुधासोबत देत असते. तर स्वराजला मी शाळेत सोडून दिलेलं आहे. शाळेत सोडून दिल्यानंतर मी घरी आलेली आहे. तर कसं आहे ना, आईला या टेन्शनमुळे जेवण जात नाही, व्यवस्थित नाश्ता करत नाही, नेहमी ती टेन्शनमध्ये राहते. तर येताना आम्ही दोघींसाठी नाश्ता घेऊन आलो. असा धिंगाणा करून ठेवलेला आहे बाबा, मी काय सांगू. हे बघा, लाईनवाला भेटते तोही आम्हाला तसाच भेटते प्लंबर. 8 दिवसापासून त्याचं त्यानं कामच नाही होत आहे. आता शेवटी खाली पाईप लावून ह्याचा पकडून ठेवून असं पाणी भरायची वेळ आलेली आहे. असं असते, माणूस असला तर त्याच्या छाताड्यावर बसून लगेच तो काम करून घेते, परंतु बाया पडतात ना, त्याच्यामुळे लोक कोणी पण भाव खाते, बरोबर. आता आज त्याला फोन लावते, करून देशील तर करून दे बाबा, नाही तर दुसऱ्या कोणाला सांगा. असे लोक भेटतात आम्हाला ना, आम्हाला येऊन भेटतात ते. तुम्ही म्हणता तुम्हालाच असे लोक का असे काय भेटतात, हे असे लोक भेटतात आम्हाला. अर्धवट काम करून देतात आणि चालले जातात. हा पाईप आता पाणी भरेपर्यंत इथं उभी राहा, नाही तर पाईप निसटून जाते खाली. हॅलो फ्रेंड्स, तर स्वराज झोपलेला बघू शकता आणि आई करताय स्वयंपाकाची तयारी. ते झालेलं असं की आमच्या घरी नाही आता पाणी, त्याच्यामुळं तर आता मला ब्लॅक कलरच्या साडीचा व्हिडिओ शूट करायचा आहे ना. आपण हे पार्सल तुम्हाला माहिती आहे मनीषाने आणलेलं आहे. आता या स्टँडवर आजचा व्हिडिओ मी मस्त शूट करणार आहे. तर चला तुमच्यासमोर मी ओपनिंग करते. ओके, तर चला चला. तर ही जी स्टिक म्हणजे स्टिक म्हणतो, रिंग लाईट हा मनीषाने आणलेला आहे आणि खूप लोकांचा गैरसमज झाला की तिने दिला का किंवा तिच्या नवऱ्याने दिला का, तर हा तिने पण नाही दिला आणि तिच्या नवऱ्याने पण दिलेला नाही आहे. हा माझ्या मैत्रिणीने मला दिलेला आहे आणि तिच्या मिस्टरांनी, म्हणजे नवरा बायकोच आहेत ते, त्यांनी मला दिलेला आहे. ती माझी इन्स्टावरूनच आमची मैत्री झाली होती. आता आमच्या मैत्रीला 4 वर्ष झालेले आहेत आणि ती म्हणजे प्रत्येक माझ्या सुखदुःखात धावून येत असते. तर तिने एकदा मला सहज असं म्हटलं, मोहिनी तू तो मोठावाला रिंगलाईट का घेत नाही? म्हणजे मी तिच्या गावाला गेली होती तेव्हा तो रिंगलाईट मी बघितलेला होता. तर तो त्यांनी सांगितलं होता 4000चा. मग ती म्हणे घे, घ्यायचा असेल तर. मी म्हटलं नको बाई, सध्या मला खूप कामं आहे, स्वराजची फी वगैरे भरायची आहे, माझं सोनं गहाण आहे, सध्या मी घेऊ शकत नाही, माझ्याकडे पैसे आले की मी घेणार आहे. तर ती बोलली ठीक आहे जाऊ दे.
त्याच्यानंतर आता काही दिवसांनी तिने मला अचानक कॉल केला, व्हिडिओ कॉल, आणि सांगितलं की हा रिंग लाईट कसा आहे गं, बघ गं, कोणता रिंग लाईट चांगला असते. तर मी म्हटलं डिगिटेकचा. आता मला असं वाटलं की ते तिच्यासाठी घेत असेल, परंतु ती तिच्यासाठी नव्हती घेत, तर ती माझ्यासाठीच घेत होती. आणि नंतर तिने सांगितलं की हा रिंग लाईट मी तुझ्यासाठी घेतलेला आहे. तो मी रिंग लाईट लावून घेतलेला आहे आणि आईला पण खूप छान वाटलं की मला माझ्या आयुष्यात कोणती तरी मैत्रीण चांगली भेटलेली आहे, जी माझ्या सुखादुखात साथ देते. तर आता त्या रिंग लाईटवर मला खूप म्हणजे एक्सायटेड झाली होती मी की मी कधी व्हिडिओ शूट करते आणि कधी नाही. तर आमचा दिवस तर चांगला जातो, पण रात्र आमची ना तमाशामध्येच जाते. म्हणजे खूप टॉर्चर करत आहे आमचा भाऊ आम्हाला. तर त्याच्यानंतर मग मी तयारी केलेली आहे आणि बघू शकता रिंगलाईटसमोर ना खूप छान असा फोकस येतो आणि खूप छान असं वाटतं. तर ही साडी मला मकर संक्रांत स्पेशल आली होती, 479 रुपयाची साडी आहे. आणि ही साडी तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या यूट्यूबच्या कम्युनिटीला मी लिंक टाकलेली आहे. आणि इथं जर भेटली नाही ना लिंक, तर तुम्ही माझ्या इन्स्टाला जाऊन तिथं या साडीच्या रील्सवर कमेंट करा PPDM price, तर तुम्हाला लगेच लिंक दिला जाणार, तिथून तुम्ही खरेदी करू शकता. तर आता ही तर मी मेकअप वगैरे केला, साडी वगैरे वेअर केलेली आहे आणि आज म्हटलं चला जुडा असा वेगळ्या टाईप पाळते, जेणेकरून साडीवर छान वाटेल, कारण मराठी लुक करायचा होता. तर फायनली इथं तयारी वगैरे झाली आहे, तुम्ही बघू शकता आणि साडी वगैरे वेअर केलेली आहे. कशी दिसत आहे मला साडी हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि खरंच माझ्या मैत्रिणीमुळे माझा एक प्रॉब्लेम खूप सॉल्व्ह झाला आणि अशा मैत्रिणी भेटायला नशीब लागतं बाबा, की ज्या मीडियावर नाही आणि मीडियावर तर ज्या लोकांशी मी मैत्री केली ना त्यांनी माझ्याच आधी चांगलं मैत्रीमध्ये फायदा घेतला आणि दुश्मनी झाल्यानंतरसुद्धा त्यांनी माझा फायदाच घेतलेला आहे. सो असो, त्यांचं कर्म त्यांच्यासोबत. ओके, तर आता हा जुडा आहे ना, हा सुद्धा मला मिशोकडूनच आलेला होता. तर ह्या सर्व प्रोडक्टचा मी जेव्हा साडी वेअर करते ना, मग ते ज्वेलरी असो, कॉस्मेटिक असो, सर्व याचा मला तेव्हाच व्हिडिओ वगैरे शूट करून घ्यावा लागतो. मग जेव्हा जेव्हा मी साडी वगैरे वेअर करते तर मग जुड्याचा असो, ज्वेलरीचा असो, कोणताही व्हिडिओ मग त्याच्यावरच मी शूट करून घेते. तर आज मी शूटला 2 वाजतापासून बसली होती, तर माझा हा शूट संध्याकाळच्या 7 वाजेपर्यंत आटपला. म्हणजे सर्व ज्वेलरी आणि वेगवेगळ्या ज्वेलरी होत्या. आणि कसं आहे ना, या वेळेत ना काम कशालाच वेळ मिळत नाही. तर फायनल लुक माझा झालेला आहे, कशी दिसत आहे नक्की सांगा, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हे वेअर केल्यानंतर खरोखर सांगते की बाबा म्हणजे मकर संक्रांत प्रत्येकाचं सौभाग्याचं लक्षण आहे, पण आपल्या नशिबात फक्त सजना आहे. तो नवरा कसाही असला तरी त्याच्यासाठी संक्रांत करावीच लागणार, उखाण्यात त्याचं नाव घ्यावंच लागणार. तर अशा पद्धतीने मी स्वतःची व्हिडिओ स्वतः शूट करत असते. आधी मी जात होती बाहेर, परंतु झालेलं असं की मी बाहेर गेली की स्वराजकडे दुर्लक्ष होतं. तर त्याच्यामुळं आता हा रिंगलाईट आलेला आहे, तर माझा भरपूर असा प्रॉब्लेम कमी झालेला आहे. तर हा व्हिडिओ वगैरे शूट करताना आई मला वेळोवेळी चहा आणून देते आणि स्वराजकडे पण लक्ष देते, त्याच्यामुळे माझं शूटचा वगैरे म्हणजे काम व्यवस्थित होता. ठीक आहे, तर साडीचा शूट झाला, त्याच्यानंतर लगेच मला ही ज्वेलरी आली होती, दुर्गा माताची ज्वेलरी आली होती आणि म्हणजे मकर संक्रांत निमित्त नवीन आलेली आहे मिशोवर, त्याच्यामुळे त्यांनी ते मला पाठवलेली होती. प्लस जुळा पण पाठवलेला होता, तर तोसुद्धा मी वेअर केला. त्याच्यानंतर हे जे ज्वेलरी आहे ना, हे सुद्धा मला पाठवलेली होती. म्हणजे संक्रांतच्या वेळेस ज्यांची पहिली पहिली संक्रांत आहे तर त्यांच्यासाठी ही ज्वेलरी वगैरे असते, तर ते पण पाठवलेली होती. आणि तिथून भरपूर असे प्रोडक्ट येतात, त्याच्यामुळं मला माझंच कंटेंट आहे. मला खरंच लोकांचे व्हिडिओ पाहायला बघायला अजिबात वेळ नाही आहे. आणि एक वेळा जर मी कोणाचा विषय सोडला तर मी सोडून देत असते. मी स्वामींना म्हणतो की तुम्हीच बघा आता काय करायचं आणि काय नाही. तर आता संध्याकाळ झाली होती आणि आमचा भाऊराया आला होता ड्रिंक करून, आणि ड्रिंक करून आला की मग त्याचं भागवत पुराण चालू होऊन जाते आणि एवढ्या जोरजोराने ओरडतो, शिवीगाळ करतो, दुकानासमोर येऊन शिवीगाळ करतो. आणि मग आईला संध्याकाळी तसं आईचं दुकान 9 ते 10 वाजेपर्यंत चालू असते, परंतु त्याने शिवीगाळ चालू केली की आई लवकर दुकान बंद करून देते. तर आता आईने दुकान बंद करून दिलेलं होतं आणि आई घबराट घबराट वर आली होती की बाबा तो शिवीगाळ करत आहे. तर आईला मी म्हटलं की तू अजिबात टेन्शन घेऊ नको, मला थोडासा पसारा वगैरे आवरू दे. स्वराजला इथं भूक पण लागली होती, तर स्वराजला मी वाढून दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि कसं आहे, जेव्हा शूट करतो ना तेव्हा भरपूर घरात गळाठा होतो, परंतु मी मुलांकडे दुर्लक्ष करत नाही. त्याला भूक लागली ना मग मी त्याला वाढून दिलं आणि त्याला जेवण करायला बसवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आजूबाजूला तुम्हाला ज्वेलरी वगैरे, ज्वेलरी काढली की घातली, काढून फेकली, त्याच्यामुळे घरात आता भरपूर पसारा झालेला आहे. आता मला पटकन हा आवरायचा आहे. आणि मग कसं तो जर बडबड करतो तर मी त्याचे व्हिडिओ वगैरे शूट करून घेत असते. तर आता पटापट मी काय केलं, पसारा आवरून घेतला आणि पसारा आवरल्यानंतर सगळ्यात अगोदर देवाजवळ दिवे लावलेले आहेत आणि स्वराजला इथं अभ्यासासाठी बसवलेलं आहे, कारण मला त्याचा अभ्यास घ्यायचा. आणि त्याचा अभ्यास घेता घेताच मी काय करत असते की माझे व्हिडिओ एडिटिंगचं काम करून घेते. तुळशीजवळ सुद्धा दिवा लावलेला
तर सर्व आवरून ठेवलेलं आहे, मी पण चेंज करून घेतलेला आहे. माझं मंगळसूत्र कुठे गेलं? स्वराज, माझं मंगळसूत्र गळ्यातलं कुठे बेटा? स्वराजचा पण ड्रेस चेंज केलेला आहे. आता आम्ही करतो अभ्यास. चल स्वराज, टीव्ही बंद कर बाळा, अभ्यास करायचा आपल्याला थोडासा.
नाही, मला टीव्हीत पाहायचं.
कर बेटा, बंद कर. चला अभ्यास करू थोडासा आता आपण. वरचा वरचा, चलो बंद दा. हा, तर चला आता आम्ही थोड्या वेळ अभ्यास करून घेतो आता, कारण टीचर तर शिकवणी करून गेलेले आहे, परंतु होमवर्क करायचा आहे. तर चला आता आम्ही होमवर्क करतो आणि त्याचा होमवर्क पण होते आणि माझी एडिटिंग पण होते. तर आजचा तुम्हाला ड्रेसअप कसा वाटला ते नक्की सांगा. तर चला आता अभ्यास घेते पहिले.
कसा म्या काय हरामखोरी म्हणे व्याज बट्ट्यान थोडे पैसे. माया पैसे माझ्या तारखे आजची 7 तारीख 8 तारखेला मला पैसे लागतील तुला जर न्यायच्या अगोदर.
चला संध्याकाळ झाली, आमच्याकडचं महाभारत चालू झालेलं आहे. तर हे आम्ही दरवाजे लावून बसलो.
हे पाय भांड करत आहे.
लोकले म्हणा हे पाहून घ्या, बोलले ते लोकले कोणता इंस्टाग्राम आला आणि कोणता ग्राम आला आणि ढमका आला याच्यावर.
काय आलं?
काय म्हणतात ना ते, कोणतं काय आलं आणि याच्यावर हे आलं.
कर्मा रिटर्न आला म्हणतात.
हो, शनी लागला म्हणा आम्हाला साडेसाती.
8 वाजले नाही तर दुकान लावून घ्या लागते, जसा कर्फ्यू लागला.
कर्फ्यू लागलेला आहे सध्या आमच्या घरात. आमचा भाऊ आलेला आहे ड्रिंक पिऊन, त्याच्यामुळं आता तो करत आहे जोरजोरानं भाषण. आता आम्हाला लवकरात लवकर इथून जायचं आहे, वाद घालायचं नाही आहे.
त्याला ऐकत जात जाय त्याची ते कल्ला हल्ला.
काय केलंच मी व्हिडिओ शूट आणि मला पोलीस स्टेशनमध्ये उद्या द्यायला फायदा आहे ना.
हा,
ते म्हणत ना व्हिडिओ काढायचे व्हिडिओ काढायचे, मग आता पाहू ना काय करतात तो. आणि ते जाणून सोडायला ना त्याला आपल्या अंगावर की आपण त्याला काही बोललो की मग बरोबर उभे राहतात बाकीचे.
आपल्याला बोलायचंच नाही ना,
आपण बोलूनच नाही आलो ना आणि बोलणारही नाही आहो ना.
गध किती अडलावं त्या गध्याला अडलं द्यायचं. थांब ना रे, थुकून राहिला त्याच्यात, थुकून राहिला.
चला या जेवण करायले. चला फ्रेंड्स, तर आता माझे सर्व कामं आटोपलेले आहेत. लाईव्ह घेतलेली आहे अर्धा तास, आता आम्ही झोपणार आहे. आमच्या आईला टेन्शन येऊन आलं ते बघा, झोपली नाही अजूनही. बघू शकता टेन्शन किती आहे तो. टेन्शन नाही लेने का, मुन्या को खाने का, काही नाही होत. याच्याहून मोठे मोठे संकट येतात लोकांच्या आयुष्यात. तर आईला खूप टेन्शन येत आहे, त्याच्यामुळं ती म्हणते की लवकरात लवकर इथून चल, लवकरात लवकर चल. परंतु प्रॉब्लेम असा आहे की आपलं दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी ह्या घर भाड्यानं द्यायचं आहे की विकायचं आहे याचं हे बसवा लागते पहिलं. तर आमचं रेंटचं पण सुरू आहे, विकायचं पण सुरू आहे, दोन्ही पण सुरू आहे. तर जेवढ्या लवकर जे होणार आहे तेवढ्या लवकर आम्ही जाण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आईने आता पण म्हटलं की बाबा इथून लवकरात लवकर चल, कारण आम्हाला जो ड्रिंक करून त्रास आहे तो रेग्युलर चालू आहे, काही वांदा शंकाच नाही आहे त्याच्यामुळे. म्हणजे ते तर व्यवस्थित काम करत नाहीत, परंतु आम्हाला पण आमचे व्यवस्थित काम करू देत नाही. माझं हे एडिटिंगचे कामं राहतात, जोरजोऱ्यानं ओरडणे, आईचं शॉप आहे खाली ते बंद करावं लागते, कारण त्याचं जोरजोऱ्यानं ओरडणं चालू राहते. त्याच्यामुळे आपण त्याच्या नादी लागू शकत नाही, कारण तो पिलेला असतो, आपण पिलेलं नाही आहे, बरोबर. त्याच्यामुळे वाद करण्यापेक्षा असं वाटते की इथून गेलेलं कधी चांगलं. तर त्याच्यामुळं बघते मी, देव करू आणि संक्रांतपर्यंत माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला पाहिजे आणि आम्ही नवीन ठिकाणी गेलं पाहिजे. ओके, तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.